नमस्कार मित्रांनो, N.A Storyteller या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत BELONGING पार्ट 11वा. चला तर सुरुवात करूया. आजमेर 8 महिन्याचा झाला होता. मांजने एक हार्डवेअरचं दुकान विकत घेतलं. मीना तिथे काम करायला जाऊ लागली. इतके दिवस मीना आणि मी एकत्र काम करत होतो. आता परत सगळं काम माझ्या एकटीवरच पडलं. माझी दमणूक होऊ लागली. दिवस महिने जातच राहिले. मला हळूहळू समजू लागलं की मला माझ्या मनाप्रमाणे अजमेरला वाढवणं अशक्य आहे. माझं मातृत्व आईच्या हिशोबी नगण्य होतं. ती मला त्याच्यासाठी काही करू देत नसे. मला त्याला भरवू देत नसे. त्याला बाहेर घेऊन जाण्याची बंदी होती. मी त्याला उचलून घेतलं की आई बजावे, तू त्याला अजिबात हात लावू नकोस, उगीचच त्याला तुझी सवय होईल आणि तो लाडावेल. पण हे सर्व नियम फक्त अजमेर आणि माझ्यासाठी होते. अजमेरच्या जन्मानंतर एका महिन्यातच तन्वीर आणि सवेरला मुलगा झाला. ते दोघं श्यामला कधीही बाहेर नेत, त्याला नवीन कपडे आणत, त्याला हवं ते त्याला खायला देत. तो रडला की आई स्वतः त्याला उचलून घेई. मी मात्र माझ्या मुलासाठी काही करू शकत नव्हते. कितीही कामात असले तरी मी अजमेरच्या सगळ्या वेळा सांभाळत असे. त्याच्याबरोबर खेळे. मुळातच तो खेळकर होता, फारसा रडत नव्हता. हनीफच्या मुलापेक्षा तर खूपच वेगळा. 14व्या महिन्यात त्याला पॉटीचा उपयोग समजू लागला. लगेचच तो चालूही लागला. अजमेर चालू लागल्याचं कुणाच्या लक्षातही आलं नाही. फक्त मीनाने त्याला चॉकलेट दिली आणि त्याचा पापा घेतला. माझ्या नवऱ्याला अफजलला तर इकडं काहीच संवाद नव्हता. अजमेरच्या जन्माची बातमी आईनं त्याला कळवल्यावर त्याचं पत्र, भेटवस्तू काही आलं नाही. मला मनातून वाटे की त्यानं इकडं येऊन आमची दोघांची काळजी घ्यावी, पण त्याच्याकडून काहीही हालचाल नव्हती. सुरुवातीला मला फसवलं गेल्याचं दुःख होई, पण हळूहळू मला कळू लागलं की नेहमीप्रमाणे मला एकटीलाच उभं राहावं लागणार होतं, मला आणि अजमेरलासुद्धा. माझं सगळं लक्ष मी त्याला कसं नीट सांभाळू शकेन याकडे लागलेलं असे. मी कधीकधी तर अजमेरला हातात घेऊन रडत बसे. अजमेर आता जवळजवळ 2 वर्षाचा झाला होता. एक दिवस तर आईने कमालच केली. मी ताराला बहेनजी म्हणे तसं अजमेरला मला बहेनजी अशी हाक मारायला शिकवलं. त्या दिवशी मी भयंकर चिडले.
हे अगदी चूक आहे. मी त्याची आई आहे आणि त्याने मला आईच हाक मारली पाहिजे. यावर ती ओरडली, तू आई होण्यासाठी फारच लहान आहेस. तूच अजून एखाद्या मुलीसारखी दिसते, लक्षात ठेव. माझ्या मैत्रिणीच्या समोर त्यानं तुला आई म्हटलं तर मला नको त्या प्रश्नाला तोंड द्यावं लागेल. मी खरंच आई होण्याच्या वयाची नव्हते. कुणी म्हटलं की ही इतक्या लहान वयात काय सांभाळणार अजमेरला तर, आणि ठेवलं अजमेरला कुठेतरी आश्रमात तर? मी घाबरले. नाईलाजाने होकार दिला. खरं तर 14व्या वर्षी आई झाल्याची माझी मला शरम वाटे. पण त्यात काय माझा दोष? आई खोलीच्या बाहेर गेल्याचं बघून अजमेरला मम म्हणून हाक मारायला असं मी सांगितलं. कधीकधी चुकून तो आईसमोर मला मम हाक मारे. लगेच आई चिडून विचारे, काय म्हटलास तू? अजमेर लगेच मला बेज म्हणे. त्याला पण आईच्या रागाची भीती वाटू लागली होती. मी आईला विरोध केला म्हणून मला आईने थपटा मारल्या होत्या. पण स्वतःच्या आईलाच बेजी म्हणून हाक मारायला शिकवणाऱ्या माझ्या आईला जो मी विरोध केला त्यापुढं हा मार काहीच नव्हता. मांजने हार्डवेअरचं दुकान विकत घेतल्यावर काही दिवसांनी एक फळाचं दुकान विकत घेतलं. दोन्ही दुकान एकाच रस्त्यावर जवळजवळच होती. मांजने मीनाबरोबर मलाही रोज सकाळी दुकानात पाठवायला सांगितलं. मी लगेच नकार दिला. अजमेरला कोण सांभाळणार? त्याला आईजवळ सोडून द्यायला माझं मन भजावत नव्हतं. मी पुढं म्हटलं, मी तुझ्याकडं फुकट काम का म्हणून करावं? मी घरात गुलाम आहेच. आता तुला वाटतंय की तुझ्या दुकानात तुझी गुलाम म्हणून मी काम करावं? पाकिस्तानात गेल्यापासून मांजच्या मारापासून माझी सुटका झाली होती. ती संपली. मांज मला मारहाण करू लागला. त्याच्या माराने मी शेवटी कोसळले. तो माझ्यावर वणवा होऊन म्हणाला, मी तुला फक्त मदत करायला बोलवतोय. आई तुझ्या या मूर्ख मुलाकडं लक्ष देईल. नाहीतरी तन्वीर आहेच आता घरात, ती सांभाळेल. मला कळून चुकलं, माझ्यापुढे काहीच पर्याय नव्हता. आतापर्यंतच्या उगवणाऱ्या सगळ्या सकाळ माझ्यासाठी छान असत. उठल्या उठल्या मी अजमेरला मिठीत घेऊन कुरवाळे. तो हसऱ्या डोळ्यांनी माझ्याकडे बघे. आमच्या दोघांचा नाश्ता झाला की मी कामाला लागे. अजमेर माझ्या आजूबाजूला खेळत बसे. पण त्या दिवशी मात्र मी हळूच उठले. दुकानात जायच्या तयारीला लागले. अजमेरने थोडी चुळबुळ केली, पण तो परत झोपला. आम्ही दोघी जणू पळतच बाहेर पडावं म्हणून की काय, आज मांजने जोरात हॉर्न वाजवला. मी अजमेरच्या कपाळावर अलगद ओठ टेकवले. मला रडू येण्याच्या आत मी पळत बाहेर पडले.
ग्रीक पाश्चर अशा नावाच्या दुकानाजवळ आल्यावर त्याने गाडी थांबवली. मी आत बघितलं. एका बाजूच्या कपाटात जॅम, जेलीचे डबे आणि बाटल्या ओळीने मांडल्या होत्या. दुसऱ्या बाजूला काउंटर होतं. मांजच्या बोलण्याने मी भानावर आले. हे बघ, तुला प्रथम बटाट्याच्या पिशव्या भराव्या लागतील. वजनाच्या काट्यावर 5 पौंड वजन करून बटाटे पिशवीत भर आणि पिशव्या बांधून टाक. पिशव्या तिकडं कोपऱ्यात आहेत. पिशव्या भरून झाल्या की त्या नीट रचून ठेव. तेवढं झाल्यावर पुढं काय करायचं ते मी सांगतो. मी बटाटे भरून वजन करू लागले. पण माझ्या मनात फक्त अजमेरचे विचार होते. थोड्या वेळाने बटाटे संपले. मी मांजला म्हटलं, मला भूक लागली आहे, खायला हवंय. हो जा आणि मीनासाठी पण काहीतरी आण. मला काय खावं कळेना. मी मीनाकडे जाऊन तिला विचारायचं ठरवलं. मीनाकडे जाताना मला एक बेकरी दिसली. मीना बसली होती त्या दुकानात एकदम शांतता होती. मला बघताच ती आनंदाने उठली. कसं काय चाललंय तुझं? तिनं हसून विचारलं. मी तिला खायला काय आणू ते विचारलं. ह्या बेकरीतून माझ्यासाठी एक मेयोनीज सँडविच आणशील प्लीज? असं विचारून तिने काउंटरखालचा पैशाचा खण उघडून माझ्या हातात 5 पौंडची नोट दिली. मी मला पेस्ट्री आणि क्रीम केक, मीनाला सँडविच आणली. काउंटरच्या मागे बसून खात खात बोलू लागलो. घरी अजमेर कसा असेल गं? मला वाटतं त्याला पण इथं आणता आलं तर बरं होईल. सॅम, तो ठीक असेल. तसा तो टफ आहे. ती सँडविच संपवत म्हणाली. बरं आता तू लगेच जा बघू मांज तुझ्यावर रागवायला हवाय का? मीच पुढचा सारा दिवस काउंटरजवळ उभं राहून काम केलं. आम्ही घरी आलो तेव्हा मला चांगलाच थकवा जाणवू लागला. पण मला पाहताच अजमेर धावत येऊन मला चिटकला. आत्तापर्यंत कोण होतं घरात माझं असं स्वागत करायला? मी खुश होऊन त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याचे पापे घेतले. तो पण हसू लागला. माझ्याशिवाय तू घरात कसा राहिलास? तुला माझी आठवण आली का? तो माझं बोलणं ऐकून खुदूखुदू हसतच राहिला. मग एकदम त्याने जेवायला मागितलं. तेवढ्यात तिथे आई आली. जा, जाऊन संध्याकाळचं जेवण बनव आणि हो उद्या सकाळचं पण. सगळ्यांना पुरेल एवढं. म्हणजे दिवसभरात अजमेरला जेवण देता येईल. मी अजमेरला कडेवरून खाली उतरलं. स्वयंपाकघराकडे जाताना मनात सर्वांना भरपूर शिव्या दिल्या. दिवसभर दुकानात काम आणि काउंटरजवळ उभं राहून मी फार थकून गेले होते. हनीफ तन्वीरसारखा आराम करावासा वाटत होता. उलट मला 2 वेळचा स्वयंपाक करायचा होता. मी सर्वांना पुरेल एवढा भात आणि रस्सा शिजवला. अजमेर आणि मी जेवलो. मी अजमेरला गादीवर ठेवलं आणि त्याच्या शेजारी पडले. 8च्या आत आम्ही दोघं गाढ झोपून गेलो.
मला वाटलं काही वेळातच मीनाने मला हलवून जागं केलं. सॅम, सॅम, तिनं हाका मारल्या. काय गं? मी झोपेतच बरळले. उठ, मांज इकडं येतोय इतक्यात. दुसऱ्या दिवशीची सकाळ आदल्या दिवशीसारखीच. परत घरी पोचेपर्यंत मला व्हॅनमध्येच झोपच लागून गेली. घरी आल्या आल्या मी फ्रीज, कपाट धुंडाळलं. खायला काहीही शिल्लक नव्हतं. आजमेरने पण आल्याबरोबर भूक भूक केलं म्हणून मी आमच्यासाठी टोस्ट बनविले. पण कोरडेच खावे लागले, कारण घरात लोणी शिल्लक नव्हतं. थोडंसं पोटात गेल्यावर मी रस्सा बनवू लागले. तेवढ्यात आई आली आणि ओरडली, आज भात नको, सगळ्यांसाठी रोट्या बनव. आजमेर माझ्याजवळ होता म्हणून मी तोंड बंद ठेवलं. तरी आईच्या दिशेने जीभ काढून वेडावलंच. मीनाला हसूच आलं. हे बघ सॅम, मी तुला रोट्यांना मदत करते. पहिली झाली की आजमेरला भरव, तो फारच भुकेला दिसतोय. आजमेरने घाईघाईने पहिली रोटी संपवली. त्याला इतकी भूक कधी लागत नाही. मला वाटलं आज कुणी त्याला भरवलंच नाही दिवसभरात. त्या रात्री मी एका बशीत जेवण काढलं आणि बशी पलंगाखाली लपवून ठेवली. मीनाने ते बघितलं. हे काय करत आहेस? तुला काय वाटतं, उद्या आपण घरी आलो की आपल्यासाठी काही उरलं असेल? दुसऱ्या दिवशी दुकानातून घरी जायला निघाल्यावर मी मांजला म्हटलं, आई म्हणत होती की घराच्या काही वस्तू संपल्या आहेत. तिने मला पाव, अंडी, लोणी, दूध असं काही सामान आणायला सांगितलंय. ठीक आहे, घे पटकन, मला दुकान बंद करायचंय. मी आईने सांगितलेल्या सगळ्या वस्तू पिशवीत भरल्या. शिवाय थोडी चॉकलेट हळूच पिशवीत टाकली. घरी गेल्या गेल्या आधी चॉकलेट माझ्या उशीखाली लपवली, मगच स्वयंपाकघरात वळले. आज परत खायला काहीच नाही, भुकेनं जीव कासावीस झालाय, मीना म्हणाली. मी ओठावर बोट ठेवून तिला गप्प बसवलं. खोलीत जाऊन पलंगाखाली झाकून ठेवलेलं जेवण घेऊन पटकन स्वयंपाकघरात आले. मायक्रोवेव्हमध्ये गरम केलं आणि तिघात वाटून खाल्लं. थोडा पावही खाल्ला. जेवता जेवताच मी स्वयंपाकाला लागले. त्या दिवसापासून मी रोजच जेवण लपवू लागले. त्यामुळे आल्या आल्या आजमेरला खायला मिळू लागलं. दिवसभर आजमेरपासून लांब राहणं खरंच कठीण होतं. मला दिसत होतं की त्याच्याकडं कुणाचंच लक्ष नव्हतं. आम्ही घरी आल्या आल्या तो भूक लागली म्हणे. ना त्याला आंघोळ घातलेली असे ना हातपाय तोंड धुतलेलं असे. तो दिवसभर काय करत असेल याची मला कल्पनाच करवत नसे. मी त्याला विचारलं तर तो आई भेटल्याच्या आनंदात काहीच बोलत नसे. पण मला पक्कं माहीत होतं की ना त्याच्याबरोबर कुणी खेळत असेल ना त्याच्याकडं कुणाचं लक्ष असेल. मी आल्या आल्या त्याला भरवे, त्याला आंघोळ घाले, त्याच्यासाठी गाणी गात असे, त्याच्या छोट्या छोट्या बोटांबरोबर काहीतरी खेळत असे, त्याला गोष्टी सांगून झोपवत असे.
पण त्याच वेळेस माझं मन जडशीच होऊन जाई. मला कळत असे की त्याला आई हवीय. मी त्याच्याबरोबर जास्त वेळ राहणं गरजेचं होतं. मी त्याच्या झोपलेल्या निरागस चेहऱ्याकडं बघत असे. काहीतरी चमत्कार घडावा म्हणून प्रार्थना करे. नक्की काय व्हावं हे जरी मला कळत नव्हतं तरी माझ्या वाट्याला आलेल्या आयुष्यापेक्षा मला त्याच्यासाठी वेगळं सुखाचं आयुष्य हवं होतं हे नक्की. दुकानात एकेकटी काम करता करता मी अजमेरचाच विचार करत राही. आम्ही दोघं पळून गेलो तर आमचं आयुष्य कसं असेल? छोटी बाग असलेलं छोटं घर, म्हणजे मला अजमेरबरोबर उन्हात खेळता येईल. या विचाराने मी स्वतःशीच खुदकन हसे. तेवढ्यात मांज म्हणे, काय कसला स्वप्न बघत चाललीयेस? दुकानात कुणी नसेल तर मला एक चपकार लगावायला तो कमी करत नसे. माझा सर्व स्वप्नांचा चुराडा होई.
मित्रांनो, काय शमीम तिच्या मुलाला हवं तसं आयुष्य देण्यात यशस्वी होईल काय? जाणून घेण्यासाठी पुढील स्टोरी नक्की बघा. स्टोरी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.